नमस्कार. भगवत पूज्यपाद श्रीमद आद्य शंकराचार्य विरचित पांडुरंगाष्टकम या स्तोत्रातील पाचवा श्लोक आज आपण पाहू. शरच्चंद्रबिंबाननं चारुहासं लसत्कुंडलक्रान्तगण्डस्थलाङ्गं जपारागबिंबाधरं कंजनेत्रं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आता या श्लोकाचा अर्थ पाहू. शरदचंद्र बिंबाननम, ह्या पांडुरंगाचं आनन कसं आहे तर शरदचंद्र बिंबासारखं आहे. म्हणजे शरद पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा जी आपण म्हणतो त्या पौर्णिमेला जसा पूर्ण चंद्र आपल्या सर्व कलेने प्रकाशित असतो, असं प्रकाशमान शीतल प्रकाश देणारं असं मुख, आनन म्हणजे मुख या पांडुरंगाचं आहे. चारुहासम म्हणजे या पांडुरंगाच्या चेहऱ्यावर अतिशय सुंदर असं हास्य पसरलेलं आहे. लसत कुंडलक्रांत गंडस्थलांगम याचा अर्थ काय? गंडस्थलांगम म्हणजे गाल. ह्या पांडुरंगाचे गाल सुशोभित आहेत. कशाने सुशोभित आहेत तर लसत कुंडलक्रांत म्हणजे लटकणाऱ्या दिव्य कुंडलांमुळे त्याचे गाल सुशोभित आहेत. आपण जर पांडुरंगाची मूर्ती पाहिली, अलंकृत पांडुरंग कसा दिसतो हे जर पाहिलं तर त्याच्या कानामध्ये जी कुंडलं असतात ती कुंडलं अतिशय प्रकाशमान शोभायमान असतात आणि ती खाली ओघळलेली असतात. कर्णभूषणे असतात. मयुराकार म्हणजेच मोराच्या आकाराची किंवा मकराकार, माशाच्या आकारासारखी अशी जी कुंडलं आहेत त्याच्या कानामध्ये ती कुंडलं उघळलेली आहेत आणि त्यामुळे पांडुरंगाचे गाल सुशोभित आहे. आता या पांडुरंगाचे ओठ कसे आहेत तर त्याचे ओठ जपाराग बिंबाधरम असा शब्दप्रयोग केलेला आहे. अधरम, अधर म्हणजे ओठ आणि जपाराग बिंब म्हणजे पारिजाताचं फूल जितकं लाल रंगाचं असतं किंवा आपल्या जपाकुसुम संकाशम काश्यपेयम महाद्युतिम असं ते नवग्रह स्तोत्राची सुरुवात आहे. साधारण जास्वंदीचं फूल जसं लाल रंगाचं असतं त्याप्रमाणे त्याचे ओठ या जास्वंदीच्या फुलासारखे लाल रंगाचे आहे. आणि कंजनेत्रम, या पांडुरंगाचे नेत्र कसे आहे तर कंज आहे, कंजाप्रमाणे म्हणजे कमळाप्रमाणे आहे, कमलनेत्र. जी जी विशेषणं आपण भगवान विष्णूला वापरतो, श्रीकृष्णांना वापरतो, तीच विशेषणं ही पांडुरंगाला उपयोजली आहेत, कारण पांडुरंग आणि विष्णू हे एकच आहेत. तर या पांडुरंगाचे डोळे हे कमळासारखे आहेत. तर अशा या पांडुरंगाला मी नमस्कार करतो. परब्रह्मलिंगम पांडुरंगम अहम भजे. अशा या परब्रह्मस्वरूप प्रतीकस्वरूप पांडुरंगाला मी नमस्कार करतो. आजच्या भागात इथेच थांबू. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. पंढरीनाथ महाराज की जय.